Check, hello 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 check, hello hello. Yes, आपण सामना सुरू करूया. साईराम पॅकर्स आणि आदित्य इलेव्हन या दोन टीममध्ये हा सामना सुरू होतोय. जो संघ जिंकेल तो संघ फाईट करेल रॉकस्टार या टीम समोर. तीन संघ दाखल झालेत सेमीफायनलमध्ये आणि कोणता एक संघ पुन्हा एकदा टॉप फोरमध्ये दाखल होईल, त्यासाठी या तीन संघांमध्ये सामना होईल. यस, सामना सुरू होतोय. दोन्ही संघांना आपण देऊया या सामन्यासाठी लाख लाख शुभेच्छा. ड्राईव्ह गेलाय, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. या एका धावेने श्रीगणेश झाली. आदित्य इलेव्हन या टीमची धावसंख्या आहे एक. धावसंख्या आहे एक. दिलपेश कदम ऑन स्ट्राईक आणि यस, फलंदाज झालाय बाद. Big wicket down. Dilpesh back to the pavilion. धावसंख्या आहे एक. न्यू बॅट्समन आहेत अंकुश. यावेळेस लाईन पाहावी लागेल, लाईन चुकीची आहे. पंचांचा इशारा येतो आहे व्हाईट बॉल. धावसंख्या एकने पुढे जाईल. दोन धावा धावफलकावरती आहेत. पुन्हा एकदा नो चेंडू आहे.
Hello hello.
धावसंख्या धावफलकावरती आहेत तीन धावा. रुपेश दादा सावंत यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत आहे. रुपेश दादा सावंत साहेबांचं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत आहे या स्पर्धेमध्ये.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रुपेश दादा सावंत साहेबांचं आगमन होतंय, त्यांचं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत आहे गणेश नगर प्रीमियर लीग सीझन दोन मध्ये. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न आलाय, हा डॉट बॉल. धावसंख्या आहे तीन, तीन धावा धावफलकावरती. चांगली गोलंदाजी होते. साईराम पॅकर्स या टीमच्या माध्यमातून बॅकफूट लावून टॅप करतायत आणि थोडंसं खराब क्षेत्ररक्षण मिळतील या चेंडूवरती. दोन धावां धावसंख्या दोनने पुढे जाईल. पाच धावा धावफलकावरती आहेत. क्रिकेटचा हा दैदिप्यमान सोहळा सुरू आहे. स्वर्गीय राकेश म्हात्रे यांच्या स्मरणार्थ गणेश नगर प्रीमियर लीगचं हे भव्य दिव्य आयोजन. वर्ष दुसरं आहे. ड्राईव्ह केलंय, सॉफ्ट हँडने खेळले होते आणि येथे हा डॉट बॉल. धावसंख्या स्थिर आहे पाच या धावसंख्येवरती. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे पाच. गोलंदाज अक्षय आहेत या दुसऱ्या षटकामध्ये. Omkar on strike. Full toss चेंडू आहे, टॅप केलाय आणि अप्रतिम स्ट्रोक आपण पाहतोय. चौकार येतोय ओमकारच्या बॅटमधून. पुन्हा एकदा ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न आणि एकदा डिक्लेअर आहे धावसंख्या एकने पुढे जाईल. इन डबल फिगरमध्ये दहा धावा धावफलकावरती आहेत. Dancing down the wicket, drive केलाय आणि मिळते एकच धावा या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. अकरा धावा धावफलकावरती आहेत. स्ट्राईक इनला फलंदाज ओमकार आहे. खूप चांगल्या फॉर्ममध्ये ओमकार आपण पाहतोय, ज्याने एक चौकार देखील लगावला या इनिंगमध्ये. पुन्हा एकदा ड्राईव्ह केलंय, क्षेत्ररक्षक आहेत आणि आता मात्र चांगलं क्षेत्ररक्षण मिळते, फक्त एकच धाव. मकरंदने नक्कीच या तीन धाव वाचवलेत आपल्या टीमसाठी. धावसंख्या आहे बारा.
आणि यस, फलंदाज झालाय बाद. बिग विकेट डाऊन लागतोय. अजून एक धक्का. Ankush back to the pavilion. आहे. न्यू बॅट्समन नितीन आहेत. अंतिम चेंडू शिल्लक आहे या पहिल्या इनिंगमधील. यावेळेस बॅटची कडा आहे आणि मिळते एक धाव्या चेंडूवरती. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती आहे तेरा आणि जिंकण्यासाठी चौदा धावांचं टार्गेट सेट केलेलं आहे आदित्य इलेव्हन या संघाने साईराम पॅकर्स या संघासमोर. बारा चेंडू बनवायच्या धावा चौदा. धावसंख्या आहे एक आणि स्ट्राईक इनला फलंदाज आहे अतिश. अतिश आणि अक्षय ही जोडी आहे. बॅकफूट लावून टॅप करण्याचा प्रयत्न आणि मिळते एक धाव्या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. दोन धावा धावफलकावरती आहेत.
क्या बात आहे, अप्रतिम गोलंदाजी करतो नितीन हा गोलंदाज. नितीनकडे प्रचंड अनुभव आहे आणि तो अनुभव सिद्ध केला या षटकामध्ये. धावसंख्या आहे दोन. दोन षटकांमध्ये फक्त चौदा बनवायचे आहेत. बॅकफुटला जाऊन ना चांगला स्ट्रोक खेळलेत, मिळते फक्त एकच धाव या चेंडूवरती आणि धावसंख्या तीन धावा धावफलकावरती आहेत. अकरा धावांची अजूनही गरज आहे. चेंडू शिल्लक आहेत आठ. आठ चेंडू आणि कंपल्सरी बनवायचे धावा अकरा या सामन्यामध्ये. आणि फलंदाज झालाय बाद, लागतो आहे हा पहिला धक्का. फलंदाज Atish back to the pavilion. अजूनही बनवायचे धावा अकरा या सामन्यामध्ये. बॅकफुटला जाऊन टॅप करतायत, क्षेत्ररक्षक आहेत आणि मिळते फक्त आणि फक्त एकच धाव या चेंडूवरती. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे चार. सहा चेंडू शिल्लक आणि जिंकण्यासाठी बनवायचे धावा दहा. सहा चेंडू आणि दहा धावांची गरज आहे. न्यू बॅट्समन आहे मकरंद आणि यस, वाईड प्लस स्टम्पिंग, चेंडू देखील काउंट असेल आणि एकंदरीत तीन चेंडू शिल्लक आहेत आणि सात धावांची गरज.
New batsman birthday boy Lalit. क्या बात है, अप्रतिम गोलंदाजी ओमकारने केली आहे. औपचारिकता शिल्लक आहे या सामन्यामध्ये. जवळजवळ हा सामना जिंकलेला आहे आदित्य इलेव्हन या संघाने. अभिनंदन आदित्य इलेव्हन संघाने. हार्ड लक साईराम पॅकर संघ. नेक्स्ट मॅच असेल आदित्य इलेव्हन आणि रॉकस्टार. दोन्ही कॅप्टनने या टॉससाठी. आदित्य इलेव्हन आणि रॉकस्टार सामना असेल दोन.